इमॅजिन करा, इंजिनिअरिंगचं ग्रॅज्युएशन करताय आणि तुमच्या मॅथ्स लेक्चरमध्ये स्टुडंटना असा टॉपिक येतो की चंद्र सूर्य बघून वेळ कशी काढायची, शुभ मुहूर्ताचं गणित कसं होतं आणि वैदिक सूत्र वापरून पॉलिनोमियल डिव्हिजन कसं करायचं. हो, हा काही आता व्हॉट्सअप फॉरवर्ड नाही आहे, हा आहे आपल्या UGCचा ताजा प्रपोजल आणि त्यांनी मॅथमॅटिक्स करिक्युलममध्ये इंडियन ट्रॅडिशनल मॅथ्स ॲड करण्याची सूचना दिली आहे. पण खरा प्रश्न असा आहे की हे खरंच स्टुडंटसाठी युजफुल आहे की फक्त एक सांस्कृतिक स्टंट? नमस्कार, मी सूरज आणि स्वागत करतो तुमचं BaiManusमध्ये. वीस ऑगस्टला UGCने एक ड्राफ्ट करिक्युलम पब्लिश केलं. हे NEP twenty ट्वेंटीशी अलाईन आहे. आता या सिलेबसमध्ये काय आहे हे ऐकल्यावर तुम्ही म्हणाल, वा, हिस्ट्री लेक्चर चाललंय की मॅथमॅटिक्सचं? तर यामध्ये असं सांगितलं आहे की आता अंडर ग्रॅज्युएट आणि इंजिनिअरिंगच्या मॅथमॅटिक्समध्ये भारतीय वैदिक गणित शिकवलं जाणार, ज्यामध्ये सूत्रा बेस्ड अल्जेब्रा म्हणजेच परिवर्तीय योज्यता सूत्र वापरून पॉलिनोमियल डिव्हिजन कसं करायचं हे असेल. सोबतच कालगणना म्हणजेच सूर्य, चंद्र, तारे, पृथ्वीचं मोशन वरून टाइम कॅल्क्युलेशन कसं करायचं, कॉस्मिक टाइम्स ज्यामध्ये युग, कल्प, Brahma's Day, Vishnu वर्षा, शिववर्षा, बेसिकली थोडं मॅथ्स, थोडं ॲस्ट्रॉलॉजी, थोडं मायथॉलॉजी हे वन इन ऑल कॉम्बिनेशनमध्ये असेल. Surya Siddhanta, Aryabhatiyam ॲस्ट्रॉनॉमी, भास्करा टूची लीलावती लाईक पोएटिक अर्थमॅटिक आणि जॉमेट्री आणि नारद पुराणामधलं मॅथ्स. का नाही एवढं सगळं घेतलं तर नारद पुराणामधलं पण थोडंसं घ्यायलाच हवं ना. आणि हे सगळं एक नीट अंडर ग्रॅज्युएट सिलेबस म्हणून तयार केलं जाते. आता तुम्ही म्हणाल हे तर बेस्ट आहे ना, यातून आपल्याला Cultural Pride मिळेल. झिरो इंडियाने कसा दिला, अल्जेब्रा इंडियाने कसं बनवलं, हे नेमकं आणि केव्हा झालं हे टेक्स्टबुकमध्ये प्रॉपर शिकायला मिळेल. वैदिक मॅथ्स टेक्निक शिकता येतील, ज्यामुळे एक्झाममध्ये फास्ट कॅल्क्युलेशन युजफुल होऊ शकतं. स्टुडंट्सना मॅथ्सचं ग्लोबल हिस्ट्री समजेल, जे सहसा इग्नोर केलं जातं. ॲस्ट्रॉनॉमी, मायथॉलॉजी, कल्चर हे सगळं एकाच कॉम्बो पॅकमध्ये, एकाच कोर्समध्ये शिकता येईल. आणि ऑनेस्टली काही विद्यार्थ्यांना ते खूप इंटरेस्टिंग पण वाटेल. पण वेट,
और अभी तो रुको, क्लाइमैक्स अभी बाकी है.
एवढं लगेच Cultural Pride आणि ते सुद्धा मॅथमॅटिक्स बाबतीत ऐकून एकदम खुश नको व्हाल, कारण याच्यामध्ये काही मेजर प्रॉब्लेम सुद्धा आहेत.
शिट.
दिल्लीच्या शिव नडार युनिव्हर्सिटीचे प्रोफेसर अंबर हबीब म्हणतात की असं करिक्युलम शिकून विद्यार्थी पंधराव्या शतकांपर्यंत एक्सपर्ट होतील, फार फार तर विसाव्या शतकांपर्यंत पण त्यांना थोडंसं नॉलेज मिळेल. पण याच्या पुढे काय? याच्या पुढे म्हणजे सिंपल भाषेत आपल्याला UGC असं सांगते की Aryabhataला समजून घ्या, पण I I T किंवा I I S आरमध्ये मॉडर्न रिसर्च करायला गेलेत तर सॉरी बॉस, तिथे तुमचं टिकणं कठीण होईल. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे इंजिनिअरिंगच्या विद्यार्थ्यांना आधीच वर्कलोड एव्हरेस्ट सारखं असतं, त्यात अजून वैदिक टाइम सायकल्स आणि मुहूर्त कॅल्क्युलेशन घातल्यावर विद्यार्थी म्हणतील, सर आमचं लाईफ आधीच कॅल्क्युलेशन बेस्ड आहे आणि आता आणखी किती आम्हाला करायला लावणार? आणि याचा रिलेव्हन्स काय आहे आजच्या artificial intelligence, data science, cryptography वर्ल्डमध्ये? या सर्वांचा किती उपयोग होईल, हा यामधला खरा प्रश्न. तर सिच्युएशन अशी आहे बॉस की एकीकडे आपण आपली परंपरा रिवाईव्ह करण्याचा नोबल प्रयत्न करतोय, पण जर एक्झिक्युशन नीट झालं नाही तर हे स्टुडंटसाठी एक लायबिलिटी ठरू शकतं. हेरिटेज शिकणं महत्त्वाचं आहे, पण सिलेबस मॉडर्न रिक्वायरमेंटशी बॅलन्स राहायला हवा. नाहीतर स्टुडंट्सकडे कॉस्मिक मॅथ्स येईल पण मॉडर्न मॅथ्स पोहोचणार नाही. Aryabhata असो, भास्करा असो की आईन्स्टाईन, UGCचा प्रपोजल आपल्याला प्राऊड हिस्ट्री रिमाइंड करवतो, पण तो विद्यार्थ्यांच्या फ्युचरसाठी प्रॅक्टिकल ठरेल का किंवा फक्त एक हा एक कल्चरल आयडेंटिटी दाखवण्याचा अटेम्प्ट आहे, हे बघणं फार महत्त्वाचं आहे. तुम्हाला या बाबतीत काय वाटतं? UGCचा हा डिसिजन जेन्युन आहे का फक्त सिम्बॉलिक, हे आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. आणि हो, व्हिडिओ लाईक आणि शेअर करा, कारण मॉडर्न अल्गोरिदममध्ये रीच मिळवणं वैदिक मॅथ्सपेक्षा कठीण आहे. धन्यवाद.